हे.
महाराज जरा, महाराज जरा, महाराज, महाराज.
अहो,
महाराज जरा.
अहो, लागतंय की.
महाराज जरा.
अहो, पहिल्यांदा पप्पांचा मार खाल्ला. तुझ्यामुळं पहिल्यांदा मार खाल्लाय मी.
राहू दे. हे आता नाही जेवत.
लेक चालली सासरेला, लेक चाल. मटन चिकन टन वाजलं, चिकन मटन शिजलं आणि तिकडे त्यांनी वरपलं. नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तर आज काय स्पेशल काही नाही, आज नॉर्मलच डे आहे. आणि एकाच्या डोहाळे जेवणाला पण कार्यक्रमाला पण जायचं आहे आणि जाऊन लगेच येणार आहे ओटी भरून. आणि माझं तोंड सुजलं आहे कारण सकाळी पहाटे 5 वाजता मी झोपली आहे. म्हणजे रात्रभर मला झोपच लागत नव्हती, कशामुळं काय काय माहिती. मी कालच सांगितलं तुम्हाला की मला एक दोन वाजल्याशिवाय झोप येत नाही, पण ह्या वेळेस काय माझं म्हणजे झोपच येत नव्हती, मला आळस पण येत नव्हता, झोप पण येत नव्हती. मी किती प्रयत्न केले झोपायचे तरी मला झोप येत नव्हती. शेवटी 4:45ला उठले आणि म्हटलं आंघोळ करूया. आंघोळ केली आणि परत आणि येऊन पडले. त्याच्यानंतर मग कुठं अर्ध्या तासानं मला झोप लागली आणि उठले 9 वाजता. तर असं झालं, मला रात्रभर झोप नाही, त्याच्यामुळे जरा तोंड माझं सुजले, तर ब्राईटनेसचा प्रॉब्लेम आहे. तर आता निघाले, डोहाळे जेवण आहे. तर मी ड्रेस घातला आहे आणि किती लूज होते. तर मी रेडी झाले, माझे केस तेवढे विंचरायचे बाकी आहेत. आणि हाच ड्रेस घातला कारण तो ड्रेस खूप ढिल्ला होतो आणि बाकीचा कुठले ड्रेसच नाहीत माझ्या इकडं, सगळे तिकडं आहेत. ड्रेस बदलला आणि हा घातला आहे. मला खूप अनकम्फर्टेबल वाटत होतं त्या ड्रेसमध्ये, कारण जिजा काय करते अशी पकडते, त्यामुळं एकतर स्लीव्ज त्याच्या इथंपर्यंत आहेत आणि ते जास्तच मग असं हे दिसतंय, ते अनकम्फर्टेबल वाटते, त्यामुळं काढलं आणि हा घातला आहे. बघू इकलं नवीन नवीन ड्रेस जिजाचा. वाव, छान छान. बाय कुठं भाऊ निघाली तू?
बाय.
मला नाही येणार.
आता बाळ सगळं आत्म ऐकतंय हे त्याहून महत्वाचं आहे. मग हे असं ऐकत असताना ह्याच्यावर संस्कार करणं, या व्यक्ती ह्याच्या समोर आणणं फार महत्वाचं. ती व्याकुळ होऊन विनवण्या करू लागली, पण गडाचे दरवाजे कुणी उघडे ना, काय करावं तिला समजे ना. पण आता मात्र तिच्या लक्षात आलं की आपलं इथं काहीही चालणार नाही आणि तिनं अंदाज घेतला, आता थांबणं नाही आणि विनवणं तर नाही. ओटी भरा माझी ओटी भरा, ओटी भरा ओटी भरा, माझी ओटी भरा. कार्यक्रमाला आपण नक्की भेटूया असं मी सांगते. आणि आम्हाला पेढा का बर्फी कळवायला विसरू नका. तर बघूया.
काका, चहा पिला? चहा, चहा.
चाचा.
चहा.
चाचा.
ओ काका म्हण. काका, काका, हा काका, काका म्हण, काका म्हण की काका.
पप्पा यो हसते बर का मनातल्या मनात सारखं. हे.
जिजाला मारणार, जिजाला मारणार, मारणार जिजाला, मारणार जिजाला, मारणार जिजाला, मारणार, मारणार जिजाला, मारणार जिजाला. मारणार जिजाला. मारणार जिजाला.
पप्पा लागते. पहिल्यांदा पप्पांचा मार खाल्ला. तुझ्यामुळं पहिल्यांदा मार खाल्लाय मी. तुझ्यामुळं. आ तू चल, नुसती एकटी घावतो तुला सांगते. तुझ्यामुळं तू नाही यायचं.
वर उठल्यात का बघ आता सगळे?
वर उठला ना. ओ काकी. लाल लाल आहे. ओ काकी. ओके, बोट उठल्यात कृष्णा.
टाटा.
टाटा टाटा. चला, चल चल कॅमेरामॅन. तर ह्या बॅगचं ना कोलॅबरेशनसाठी शूट करायचं होतं, त्याच्यामुळं गच्चीवर गेलो आणि बाहेर काय गेलो नाही शूट करायला. आणि मग गच्चीवरच रील्स वगैरे काढले आणि त्याच्यानंतर मग फक्त ह्या बॅगसाठीच गेलो होतो, म्हणून म्हटलं की रील्स करूया. आणि ह्या बॅगेत आता जास्त यूज करत नाही मी, कारण जिजा पण आता मोठी झाली आहे. आणि ही बॅग मला लिटल बम यांच्याकडून भेटले. तर आत्ता आले आमच्या आत्तींच्यात. आमच्या आत्याची मुलगी आज सासरी निघाली तिच्या, तर तिलाच भेटायला आलोय. सजना हे मुझे सजना के लिए.
आज आला आलो.
लगेच निघाल्यास?
होय.
जाऊ नको जिजा, जाऊ नको म्हण, जाऊ नको म्हण. एवढ्या रात्रीचं निघाल्या आणि नटून थटून निघाल्या. बघणार हाय का कोण? तोंडाला स्कार्फ बांधणार, फाउंडेशन लावून निघाल्या.
आ नको, राहू दे. हे आता नाही जेवत, राहू दे.
लेक चालली सासरला, लेक चालली सासरला.
खूप गाणं माणूस एवढं चांगलं, मी रडेन. आता घाम किती यायला लागलाय मला.
घाम.
काय चालतंय मोठं लावलं तरी.
टिळा लाव, थांब मी लावते.
हे नको. बस बस.
लेक चालली सासरला. या की तुम्ही पण या की.
ते बघ की कसं करायला लागले.
टाटा, लवकर या. आत्तीचा मेनू आमच्या मटन चिकन. टन टन वाजलं, चिकन मटन शिजलं आणि तिकडे त्यांनी वरपलं. टाटा जिजा, जा तू सोबत.
Bye bye.
Tata, bye bye.
Bye bye.
Tata. तर जिजाचे बाबांचा फोन आज येणार होता, आज फोन येणार होता, पण आज काय फोन आलेला नाहीये आणि आज येणारच नाही वाटतं. झाला आता किती वाजले? 8:30 9 वाजत आले. मला वाटतं उद्या येईल फोन किंवा ग्रुपवर सांगतील कधी येणार आहे. तर असं आहे, आज वाट 6 तारखेला येणार आहे म्हणून सांगितलेलं, पण अजून तरी काय फोन आलेला नाही आहे त्यांचा. तर बघू उद्या येईल फोन. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते आणि असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, असंच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. जिजा बाय कर जिजा.